आजचा दिवस माझ्यासाठी खूपच वेगळा होता. आज आम्ही निघालो होतो सातारला, म्हणजे सातारच्या सिव्हिल हॉस्पिटलला. तर इथं कराड स्टँडवर आलो तर ST काय लवकर आम्हाला भेटलीच नाही. म्हणजे एसट्या भरपूर होत्या, पण त्याच्यात बसायला जागा नव्हती असं झालं होतं. मग नंतर थोडा वेळ वाट बघितली आणि एक ST आली, त्याच्यातूनच आम्ही गेलो. म्हणजे ती नाशिक ST होती, त्याच्यातूनच गेलो. तर असं अनुराजचं चाललेलं बघा, हे जीभ बाहेर काढून दाखवायची, काय करायचं. तर आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो. काम खूप महत्त्वाचंच होतं, पण मन मात्र दुसरीकडंच होतं, कारण खूप दिवसानंतर मैत्रिणीला, बालमैत्रिणीला भेटायचं होतं. त्यामुळं राजला वाटत होतं की पप्पा आपल्याला इथं ठेवून कुठं गेलं, म्हणून त्याचं लक्ष होतं ते बाहेर <clears throat> बाहेर कधी येत आहेत म्हणून. हॉस्पिटलमधील काम झाल्यानंतर आम्ही थेट मैत्रिणीच्याच घरी गेलो. तिनं आम्हाला पाहता क्षणी तिच्या डोळ्यातला आनंद स्पष्ट दिसत होता. ती इतकी खुश झाली होती की अनुराजला बघून तिनं लगेच उचलून घेतलं आणि असं आम्ही तिच्या घरी आलो. तिला खूप दिवस झालं वाटत होतं की ही सातारला येतात, पण माझ्याकडं काय येतच नाहीत, म्हणून आज ठरवलंच होतं की किती पण वेळ झाला तरी तिच्याकडं जायचंच म्हणून. मग असं आम्ही घरी आलो. चहा पाणी झाला आणि नंतर गप्पा मारीत बसलो. तर या माझ्या मैत्रिणीचं नाव उज्ज्वला आहे. लहानपणापासून आम्ही एकत्रच आहोत. आमचं बालपण अक्षरशः एकत्रच गेलं. आम्ही एकत्र खेळायचो, भांडायचो, नंतर लगेच बोलायचं, हसायचं. हे आजही ते लहानपणीच्या आठवणी अजूनही जिवंत आहेत. खूप दिवसानंतर भेटलो, पण अजिबात वाटलं नाही की मध्ये काही अंतर आलं आहे. जे लहानपणीचं हसू होतं ते तसंच आत्ता पण आहे आणि तेच आपले पण. अशी मैत्रीण फार नशिबानेच मिळते. उज्ज्वलासारखी मैत्रीण मिळणे म्हणजे माझं भाग्यच आहे. ती कधीच मला विसरत नाही आणि जर मंगळवारी तिचा नक्की फोन येतच असतो.
हे उज्ज्वलाचे मिस्टर आहेत. ते दोघे पण आम्हाला खाली सोडण्यासाठी आले आणि नंतर दाजी बोलले की चला, तुम्हाला गाडीवरूनच स्टँडवरती सोडतो.
लहानपणी छोट्या छोट्या गोष्टीवरून हसायचो, भांडायचो, त्या आठवणी आल्या की मन भरून येतं. वेळ बदलली, आयुष्य बदललं, पण उज्ज्वलासोबतचं नातं अजून तसंच आहे. उज्ज्वलासोबत बोलताना आजही मी लहान असल्यासारखं मला वाटत होतं. खऱ्या मैत्रीला रोज भेटीची गरज नसते, पण मनात मात्र जागा कायमची असते. उज्ज्वला आम्हाला गाडीला बसवण्यासाठी आली होती. त्यावेळेला तिच्या घराशेजारचा सर्व परिसर असं दाखवत होती.
थोडा वेळ पण खूपच लवकर संपला असं वाटलं आणि नंतर आम्ही मग कराडच्या गाडीत बसलो आणि गाडी चालू होती, पण मनात एक वेगळी शांतता होती. खिडकीतून बाहेर पाहत असताना असं वाटत होतं की आज सुंदर आठवणी मिळाल्या म्हणून. अशा भेटी कमी वेळाच्या असल्या तरी त्या कायम लक्षात राहण्यासारख्या असतात. आता पुन्हा घराकडे निघालो होतो, पण मन मात्र उज्ज्वलासोबतच गुंतलेलं. तिचं बोलणंच कानावर ऐकाय येत होतं. आणि इकडं असं ट्रॅफिक जाम झालं होतं, त्यामुळं आम्हाला थोडा वेळ थांबावंच लागलं. कारण क्रिसमस नाताच्या सुट्ट्या असल्या म्हणलं की गाड्यांना पण खूप गर्दी राहते. अनुराजला तर खूप झोप आली होती, मग अनुराज असा मांडीवरती झोपला होता. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.